हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे चौकोनी गळ्याला गोट कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर इथे मी आज एक एक इंचाच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहे. कापड खूप कमी होतं त्याच्यामुळं छोट्या छोट्या पट्टे निघालेले आहेत, तर मी त्या जॉईंट करून घेतल्यात आहे. तुमच्याकडं पण असंच कापड जर कमी असलं तर तुम्ही पण अशा छोट्या छोट्या पट्ट्या जॉईंट करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने एकाला एक एकाला एक जॉईंट करून घ्यायच्या. त्यानंतर व्यवस्थित कट मारून घ्यायचे. जे मधला कापड असतो तो जास्त कमी होतो ज्यावेळेला आपण शिलाई करतो. तर अशा पद्धतीने एका साईडनं किनारी मारून घ्यायची. तर एक साईडून अशा बारीक पाव इंचाने कापड होल्ड करून मी नेहमी स्ट्रेट पट्ट्याच काढते. कुणाकुणाच्या क्रॉस असतात तर कुणी त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने मी गोट आपला पट्टी जी असते गोटची ती तयार करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मी कशा पद्धतीने गोटची पट्टी तयार करून घेतलेली आहे. एक लाईनमध्ये एक डायरेक्शनमध्ये करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने हे चौकोनी गळ्याचं पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे आपलं शिवून, बाकीचं फक्त गोटच राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आधीगरती गोट जॉईंट करून घ्यायचा आहे. पाव पाव इंच शिलाई संपूर्ण गोल चौकोन जो आहे पुढील गोल गळा आहे त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप थांबत थांबत एका डायरेक्शनमध्ये कापड घालवायचे आहे. तर तिथं तुम्ही बघू शकता चौकोनी भाग आहे. तर तिथं मी ज्या ठिकाणी कोना येतो त्या ठिकाणी थोडीशी कळी टाकून घ्यायची आहे, एकदम नाजूक कळी टाकून घ्यायची. इथे पण ह्या कोण्यावरती मी कळी टाकून घेतलेली आहे, कारण हा चौकोनी गळा आहे तर आपल्याला त्या ठिकाणी एक छोटीशी कळी टाकून घ्यायची आहे. तर पाव पाव इंच शिलाई पूर्ण जो राऊंडअप आहे आपला गळ्याचा तर ते टाकून शिलाई घ्यायची आहे. जिथं गोल भाग येतो तिथं गोलच राऊंडअपमध्ये आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे, तुम्ही पण घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट देता वेळेस काळजी घ्यायची आहे, कापड दुसरीकडं कट होऊ नये याची, आणि शिलाईच्या आतमध्येच कट द्यायचे आहे. शिलाईच्या जर थोडा जरी बाहेर तुमचा कट गेला तर हे होतं, शिलाई उसवते, तर तसं काही करून द्यायचं नाही. त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने घडी घातलेली आहे गोटची, तशीच तुम्हाला पण आतमध्ये होल्ड करून घ्यायची आहे आणि एकदम नाजूक टाईपमध्ये थांबत थांबत शिलाई मारायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे शिलाई बरोबर पॉईंटवरती आपल्याला गोटच्या ते असते आपण घडी मारलेली असते, इथे बघू शकता. आणि एकदा मी घडी मारलेली आहे, तशा पद्धतीने घडी मारून आपल्याला शिलाई काम करायचं आहे.
तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर मी नक्की तुम्हाला सांगेल. तर मी बघा इथे बघू शकताय कशा पद्धतीने मी इथे गोट होल्ड करत आहे, तसाच तुम्हाला पण होल्ड करायचा आहे. स्टेप बाय स्टेप होल्ड करायचा आहे. ज्या ठिकाणी आपला कोना येतो त्या ठिकाणी आपल्याला सुई घुसवून घ्यायची आहे. तर मी इथे बघा घेतलेले आहे सुई घुसवून. त्या पद्धतीने तुम्ही पण सुई घुसवायची आहे आणि पॉईंट फिरवायचा आहे. ज्यावेळेला आधी पण पट्टी आपण जॉईन करतो त्यावेळेला पण सेम तशीच प्रोशन करायची आहे. पॉईंट फिरवून घ्यायचा आहे. इथं जे चौकोनी गळा असतो त्या ठिकाणी आपल्याला जे पॉईंट असतात ते बरोबर आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा गोट तयार करून घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये गोट तयार करून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित. जिथे कोना आहे तिथे बघू शकता मी दोन डाव इथे मिशन आपण थांबवून सुई घुसवून मी हे केलेलं आहे. कोना फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर शिवून आपला ब्लाऊजचा जो गोट आहे इकडे बघू शकता चौकोन कसा दिसत आहे तसा तुमचा पण चौकोन दिसला पाहिजे, नाहीतर गोल राऊंडअपमध्ये आपला हा जो गोट आहे तसा दिसतो गोल आकारामध्ये. जर आपण पॉईंटवरती जर शिलाई म्हणजे सुई असती ती आपण जर नाही कोण्यावरती फिरवून घेतली तर त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला इथला गोट आहे ते कंप्लीट झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कशा पद्धतीने केलेला आहे. तर thank you माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि अशाच आपल्या चॅनेलवरती नवीन नवीन मी ब्लाऊज डिझाईन घेऊन येत आहे.